नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गुरुपौर्णिमेनिमित्त अतिशय सोपा आणि सुंदर दहा ओळी निबंध मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. आदिगुरु व्यासांचा जन्म या पौर्णिमेला झाला होता. भारतीय संस्कृतीत गुरुला ईश्वराचे स्थान दिले गेलेले आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात आपले आई वडील पहिले गुरु असतात. आई वडिलांनंतर आपले पहिले गुरु शिक्षक असतात. गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात. गुरूंनी दिलेल्या ज्ञानामुळे आपण आपल्या आयुष्यात येणाऱ्या सर्व समस्यांवर मात करू शकतो. गुरुपौर्णिमा हा गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. गुरुचे महत्त्व हे कोणालाही शब्दात व्यक्त करता येणार नाही इतके महान आहे. धन्यवाद.